उन्हाळ्यामध्ये जास्त वेळ किचनमध्ये राहण्याची अजिबातच इच्छा नसते, कारण गरमीमुळे जितक्या लवकर स्वयंपाक होईल तितक्या लवकर किचनमध्ये बाहेर पडण्याची इच्छा आपली असते. त्यामुळे मी आज अगदी पंधरा मिनिटांमध्ये जेवण तयार होईल इतके पटकन रेसिपी आपण बनवणार आहे. तर त्यासाठी इथे सर्वात पहिले मी मोठे दोन कांदे घेतले आहेत. ही भाजी तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणताच भाजी नसली, भाजीला नसलं, हिरव्या भाज्या उन्हाळ्यामध्ये खूप कमी मिळतात, तेव्हाही तुम्ही भाजी अगदी सहजपणे बनवू शकता. दोन मोठे कांदे घेतले जे आपल्याला मोठे मोठे कट करून घ्यायचे आणि त्याच्या पाकळ्या सुद्धा वेगवेगळ्या करून घ्यायच्या. त्यानंतर मी दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या ज्या उभ्या कट करून घ्यायच्या. तुम्ही म्हणसाल ताई असंच का भाज्या कट करायच्या, कधी कधी भाज्या कट करण्यावर भाज्यांची चव ठरलेली असते. त्यानंतर दोन वाटी मी गव्हाचं पीठ घेत आहे. इथं आज आपण घडीची पोळी करत आहे. घडीची पोळी आणि पोळी नरमसूत कशी राहावी याच्यासाठी सुद्धा आपण टिप्स सांगितलेले आहे. तर याच्यामध्ये पोळी नरमसूत राहण्यासाठी एक थोडं एक चम्मच खायचं तेल टाकून घ्यायचं यामध्ये, याने पोळी अगदी नरमसूत होते. आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि पाणी टाकून छान दोन ते तीन मिनिटं छान असं आपल्याला कणिक मळून घ्यायचं. जितकं छान तुम्ही कणिक मळसाल तितकी नर पोळी नरमसूत राहते. त्यानंतर एक कढई घेतली, कढईमध्ये दोन चम्मच छोटे दोन चम्मच तेल टाकून घेतलं. तेल सुद्धा कमी टाकायचं, या भाजीला तेल सुद्धा खूप कमी लागते. त्यानंतर एक चम्मच मोहरी टाकून घेतली. मोहरी छान तडतडली की आपल्याला यामध्ये जो आपण बारीक कट करून घेतला तो लसण टाकून घ्यायचा. एक चम्मच जिरं टाकून घ्यायचं. ही भाजी अगदी कमी वेळामध्ये आणि कमी खूप कमी वेळामध्ये हे जेवण आपलं तयार होते आणि खूप छान सुद्धा टेस्ट होते. ही भाजी तुम्ही आतापर्यंत बनवलेली नसेल आणि खाल्ली पण नसेल इतकी टेस्टी ही भाजी होती. त्यानंतर कांदा टाकून घेतला. कांदा दोन मिनिटं छान परतून घ्यायचा, हलका गोल्डन ब्राऊन झाला की. त्यानंतर काही मसाले यामध्ये टाकून घेऊया. अर्धा चम्मच हळदी पावडर टाकून घेतली, एक चम्मच लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किती तिखट खाता त्यावर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर गरम मसाला टाकला अर्धा चम्मच. तुम्ही मसाला खाण्याची इच्छुक नसाल तर गरम मसाला स्किप केला तरी चालते. त्यानंतर धने पावडर टाकून घेतली एक चम्मच आणि चवीप्रमाणे मीठ टाकून छान परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. या भाजीला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे किचनमध्ये जास्त वेळ थांबायचं काम नाही. आणि इथं मी तीन चम्मच दही टाकून घेत आहे. दही अगदी फ्रेश आहे, आंबट दही नाही आहे. दही यामध्ये टाकताना अगदी दूध दही फ्रेश असलं पाहिजे. तुम्हाला दही आवडत नसेल तर तुम्ही दही स्किप करून यामध्ये फ्रेश मलाई टाकू शकता, पण फ्रेश मलाई टाकताना तुम्हाला फक्त एका दिवसाच्या अगोदरचीच मसा मलाई असली पाहिजे. दोन तीन दिवसाची मलाई यामध्ये टाकायची नाही. त्यानंतर दोन मिनिटं छान परतून घेतलं आणि कस्तुरी मेथी मी यामध्ये टाकून घेत आहे. तुमच्याकडे कस्तुरी मेथी नसेल तर तुम्ही कोथिंबीर टाकली तरी चालते. दोन मिनिटं छान परतून घेतलं आणि भाजीला छान तेल सुटलं. भाजी आता आपल्याला बंद करायची आणि घडीची पोळी करायला घ्यायची. तुम्ही म्हणसाल ताई घडीचीच पोळी का, तुम्ही या ही भाजी भाकरी, फुलका कशासोबतही खाऊ शकता. तुम्ही डाईटवर असाल तर तुम्ही ही घडीची पोळी स्किप करून फुलक्यासोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता. त्यानंतर परत एकदा आपण छान कणिक मळून घेतलं. पाच ते सात मिनिटं आपल्याला कणिक मुरण्यासाठीच ठेवायचं, त्यानंतरच आपल्याला पोळ्या करायच्या. याने पोळी नरमसूत राहते आणि आपण जितके नॉर्मल पोळीला क उंडा घेतो त्याच्यापेक्षा थोडा जास्त घ्यायचा, कारण घडीची पोळी थोडी जाडी असते. त्यानंतर थोडी हलकी छोटीशी गोल गोल पोळी मी लाटून घेतली आणि त्याला खूप सारं तेल आतून लावून घेत आहे. तेल छान भरपूर लावलं की पोळी अगदी नरम सूत राहते. आणि तुम्हाला जर डब्याला द्यायची असेल तर अगदी छान ऑप्शन आहे ह्या घडीच्या पोळीचं. पोळी जास्तीत जास्त ही नरम सूत राहते. किती वेळ जरी ठेवली तरी ही पोळी जशीच्या तशीच नरम सूतच राहते. त्रिकोणी साईजची मी पोळी लाटून घेत आहे. ही पोळी जेव्हा तुम्हाला डब्याला द्यायची असते तेव्हा तुम्ही तुमच्याकडे फूड पेपर असेल तर त्यामध्ये टाकून द्या, किंवा ही तुम्हाला डायरेक्ट डब्यामध्ये पोळी टाकायची असेल तर पोळी थोडी हलकी थंड करून घ्यायची आणि नंतर डब्यामध्ये टाकायची. पोळी जशीच्या तशीच नरम राहते. तर पोळी छान थोडी जाडसर मी पोळी लाटून घेतली. त्यानंतर एका पॅनवर छान आपल्याला भाजून घ्यायची. भाजताना सुद्धा लक्षात ठेवायचं की एक साईड जास्त वेळ भाजायची नाही आपल्याला, पटापट ही साईड पलटत राहायच्या. एक साईड जर तुम्ही जास्त वेळ भाजून घेतली तर पोळी लगेच कडक होते आणि उन्हाळ्यामध्ये अशाही पोळ्या लवकर कडक होतात हवेनं, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ह्या घडीच्या पोळ्या खूप छान राहतात आणि खायला सुद्धा खूप छान लागतात. थोडं तेल जास्त टाकून डब्याला द्यायचं असेल तर थोडे तेल जास्त टाकून पोळी छान भाजून घ्यायची. आणि जर घरी बनवत असाल तर डब्यामध्ये कॉटनच्या कपड्यामध्ये ही पोळी गुंडाळून ठेवायची. छान दोन्ही साईड मी तेल टाकून आलटपलट करून पटापटा भाजून घेतल्या. बघू शकता अशा प्रकारे पोळी भाजली तर पोळी जास्त वेळ नरम राहते आणि कडक होत नाही. तुम्ही या जागी फुलका तुम्ही तुम्हाला फुलका खायचा असेल तुम्ही फुलका सुद्धा बनवू शकता. डाईटवर असाल तर नक्कीच तुम्ही फुलक्यासोबत ही भाजी खाऊ शकता. तर मस्त अशी दोन्ही साईड मी पोळी भाजून घेतली. तशाच प्रकारे मी दुसरी पोळी सुद्धा अशाच प्रकारे भाजून घेतली. तुम्ही घरात किती मेंबर आहे त्याप्रमाणे तुम्ही गव्हाचं कणिक घेऊ शकता. त्यानंतर तशाच प्रकारे मी दुसरी पोळी भाजून घेत आहे. बघू शकता अगदी छान लेयर निघाले या पोळीच्या. घडीच्या पोळीच्या अगदी पटकन लेयर निघतात, त्यामुळे पोळी अगदी नरमसूत राहते. तर पूर्ण आपला स्वयंपाक अगदी दहा मिनिटांमध्ये स्वयंपाक आपला पूर्ण तयार आहे. तर छान अशी घडीची पोळी नरम सूत आहे.
पापड मी थोडा तळून घेतला. उन्हाळ्याच्या जेवणामध्ये काहीतरी चटपट असं आपल्या जेवणासोबत खायची इच्छा खूप असते, त्यामुळे थोडासा पापड तळून घेतला. भाजी टाकून घेत आहे आणि थोडं सलादमध्ये मी टमाटर काकडी घेतली आहे. काकडी उन्हाळ्यामध्ये थंडी असते, त्यामुळे तुमच्या रोजच्या जेवणामध्ये नक्कीच काकडी सुद्धा खात जा. इथं मी चटणी घेतली आहे. चटणी ही जवसाची चटणी आहे. चार प्रकारच्या चटणीची रेसिपी मी यूट्यूबला अपलोड केलेली आहे, तुम्ही ती बघितली नसेल तर ती नक्कीच जाऊन बघा. चटणी जास्त दिवस कशी टिकवायची याच्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.